नमस्कार, मी doctor Avneesh Gupte, spine super specialist, Vinayak hospital, Maharashtra. आज मी विनायक हॉस्पिटलची एक नवीन पॉलिसी जी मी रिसेंटली चालू हल्ली चालू केलेली आहे ते मी डिस्कस करणार आहोत. ही मागच्या दोन महिन्यापासून आम्ही सर्व मणक्यांच्या ऑपरेशनचे पेशंट यांना कॅल्शियम चेक करतो आहे, म्हणजे B M D score check करतो आहे आणि हे मी फुल फ्रीमध्ये करतो आहे, ते पण जगातली सर्वात भारी मशीन अमेरिकेची जी कंपनीची. म्हणजे पेशंट ऑपरेशन करणार नंतर आम्ही ऑपरेशनच्या अगोदर फुल बॉडीचे कॅल्शियम चेक करतो मणक्यासकट, आणि ऑपरेशनमध्ये जायच्या आधी आम्हाला माहिती असतो की त्यांचा मणका किती मजबूत आहे आणि ऑपरेशन किती व्यवस्थित आपण करू शकतो किंवा मणका किती ठिसूळ आहे. वयस्कर लोक तर जास्त लोकांचा मणका ठिसूळ असतो, पण आपल्या ऑपरेशनमध्ये असं नाही झालं पाहिजे की ऑपरेशनमध्ये पेशंट नेलं आणि ऑपरेशन करू शकलो नाही किंवा व्यवस्थित करू शकलो नाही किंवा ऑपरेशनमध्ये कमी जास्त केलं. तर ही पद्धत अजूनही माझ्या हिशोबाने जगातला कुठे उपलब्ध नाही आहे. आभार.